पूर्वी चार मुलांचं अपहरण झाल्याची घटना सोशल मीडियात व्हायरल झाली आहे. पोलिसांच्या तपासात काय निष्पन्न झाले?
दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर किंवा माध्यमांवर एक बातमी प्रसारित झाली की akole शहरातून चार मुलांचे अपहरण झालेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. त्यानंतर आम्ही सदर लहान मुलांना विचारपूस केली आणि ते ज्या मार्गाने गेले होते त्या मार्गाने आम्ही तीन ते चार वेळा त्या लहान मुलांना सोबत घेतले आणि सगळ्या रस्त्याची खात्री केली. खात्री केल्यानंतर सदर मार्गावर जिथे जिथे C C T V footage होते आम्ही सर्व C C T V footage check केले. त्या दरम्यान हे सर्व लहान मुलं त्या रस्त्याने म्हणजे औरंगपूर फाट्यापासून तर माऊली पेट्रोल पंपापर्यंत पायी पायी येताना दिसले दिसत आहेत. तसेच सदर ठिकाणच्या ज्या रस्त्यावरील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार ज्या लोकांनी या लहान चारही मुलांना पायी पायी येताना पाहिलेलं आहे त्यांचे सर्वांचे जाबजबाब आम्ही नोंदवले. तसेच त्या मुलांनी जिथे बिस्किटचा पुडा घेतला होता खाण्यासाठी त्यांचे सुद्धा जाबजबाब नोंदवले. यावरून एकच निष्पन्न झाले आहे की सदर लहान मुलांचे अपहरण झालेले नव्हते आणि ही बातमी चुकीची लागली गेलेली आहे.
साहेब, त्या मुलांशी तुम्ही संवाद साधला का? त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
आम्ही त्या लहान मुलांना विश्वास घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला सांगितले की त्या लहान मुलीने आम्हाला सांगितले की तिचे आई वडील का शेतात साडेसहा वाजता कामाला गेल्यानंतर त्यांच्याकडे जुने कपडे होते. ते जुने कपडे ती सोबत घेऊन आणि सोबत थोडेफार पन्नास साठ रुपये घेऊन ते शिवण्यासाठी ती तिच्या चारही लहान भावंडांना घेऊन निघाली होती. परंतु पुढे रस्त्याने जात असताना रस्ता भरकटल्याने ते पुढे पुढे जात राहिले. त्यानंतर त्याच्या लहान भावांना भूक लागल्यानंतर रडायला लागले. तिने बिस्किटचा पुडा घेतला आणि ऊन खूप तापत असल्यामुळे ते समोरून एक मोटरसायकल स्वार आला राजूरच्या कडून अकोल्याच्या दिशेने. त्यांनी त्यांना विचारपूस केली. त्यांनी विचारपूस केली असता तिने सांगितलं की मी आम्ही इथं हरवून गेलो आहेत आहोत आम्ही हरवून गेलो आहोत असे सांगितल्यामुळे त्या मोटरसायकल चालकाने तिला विचारले की तुझं घर कुठं आहे आणि आम्ही तुला घरी सोडू शकतो का. त्याप्रमाणे त्यांनी तिने सांगितलं की माझं घर मी तुम्हाला रस्ता दाखवेल त्याप्रमाणे घरी सोडून द्या. त्याप्रमाणे तिने रस्ता दाखवला आणि त्याप्रमाणे त्या लहान मुलांना त्या मोटरसायकल चालकाने त्यांच्या घरी सुखरूपपणे पोहोचून दिलेले आहे. आणि घरी आल्यानंतर तिथे भरपूर गर्दी असल्या कारणाने आणि सदर लहान मुलांना एक सूचक प्रश्न विचारले गेले की तुम्हाला कोणी अपहरण तुम्हाला कोणी घेऊन गेले होते किंवा काय, तर तेव्हा सहज तिच्या तोंडून की आम्हाला एक मोटरसायकलवाला चारही भावंडांना बसवून घेऊन गेला होता असं निघालेले आहे. परंतु आम्ही सर्व प्रकारे सर्व प्रकारच्या चौकशा करून या अतिशय सखोल तपास करून हे निष्पन्न झालेले आहे की की सदर लहान मुलांना कोणीही अपहरण केलेले नव्हते आणि ते रस्ता भरकटलेले होते.
साहेब, तुम्ही अनेक ठिकाणचे C C T V footage check केले, किती ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले, त्यात काय आढळलं?
आम्ही जवळपास औरंगाबाद फाट्यापासून तर माऊली पेट्रोल पंपापर्यंत पाच ठिकाणचे पेट्रोल पंप म्हणजे पाच ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज चेक केलेले आहेत. तर या प्रत्येक ठिकाणी सदर लहान बालकं हे रस्त्याच्या उजव्या दिशेने जवळपास शंभर मीटर किंवा पन्नास मीटर अंतरावरून पायी पायी जाताना दिसत आहेत. मी अकोल्यातील तमाम जनतेला, नागरिकांना, सुजाण नागरिकांना तसेच पालकांना ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत यांना मी आवाहन करू इच्छितो की ह्या ज्या सोशल माध्यमातून ज्या बातम्या प्रसारित झालेल्या आहेत यांच्यावर तुम्ही कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका. असं कुठल्याही प्रकारचं अपहरण झालेलं नाहीये आणि तसं काय झालं असल्यास आम्ही चौकशी केलेली आहे आणि चौकशीमधून हेच निष्पन्न झालेले आहे की अशा प्रकारचं कुठलंच अपहरण गोष्ट झालेली नाहीये आणि आमच्याकडे कुठला प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाहीये.
साहेब, अ, अ, पालकांना काय आवाहन कराल की अशा ज्या घटना घडतात, मुलांना रस्त्यावर सोडू नका, असं त्या पद्धतीने काय सांगाल?
मी पालकांना आवाहन करू इच्छितो की आपले जे लहान बालकं आहेत त्यांची काळजी घेणं हे आपलं कामच आहे आणि जे बी काही सोशल मीडियाद्वारे ज्या बातम्या येतात त्यांच्यावर शंभर टक्के डोळे मिटून विश्वास ठेवू नये. पोलीस विभागाशी संपर्क साधून खरं काय खोटं काय याची शहानिशा करावी आणि आम्ही त्यांना पालकांना शंभर टक्के सत्य माहिती देऊ. मला एक सोशल मीडियावर ज्या बातम्या प्रसिद्ध होतात त्यांना माझे एक सांगणे आहे की आपण या ज्या बातम्या प्रसिद्ध करत आहात याचा समाज मनावर शंभर टक्के मोठा परिणाम होत असतो, जनता भयभीत होत असते. तर आपण सर्वांनी म्हणजे सर्वांना मी एक विनंती करू इच्छितो किंवा आवाहन करू इच्छितो की आपण ज्या काही समाज माध्यमावर या ज्या बातम्या प्रसिद्ध करत असतात याची खरी खोटी शहानिशा करावी, पोलीस विभागाशी समन्वय ठेवावा ठेवावा आणि त्यानंतर ज्या समा संबंधित बातम्या, ज्या गुन्ह्याशी संबंधित घटना, ज्या गुन्ह्याशी संबंधित बातम्या असतील किंवा घटनाशी संबंधित बातम्या असतील त्यानंतर आपण प्रसारित करावं, एवढं मी पत्रकारांना विनंती करत आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.